sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
चैत्रशुद्ध प्रतिपदा अर्थात गुढीपाडवा हिंदू मराठी नववर्षाची सुरुवात आणि नववर्षाचे स्वागत ठिकठिकाणी शोभायात्रेने केले जाते. जामसंडे व्यापारी बंधू ग्रामस्थ यांच्या सहकार्याने जामसंडे श्री विष्णुदेव ते श्री दिर्बादेवी रामेश्वर मंदिर या मार्गावर शोभायात्रेचे आयोजन जामसंडे येथे करण्यात आले. याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दयानंद मांगले यांनी.
नववर्ष अर्थातच चैत्र शुद्ध पाडवा, हा गुढीपाडवा उत्सव सर्वत्र मोठ्या उत्साहात ठिकठिकाणी घराघरातून साजरा केला जातो आणि आपल्या हिंदू संस्कृतीचा एक वेगळा प्रतीक मराठी नववर्षाची सुरुवात म्हणून या ठिकाणी ठिकठिकाणी शोभायात्रेचं आयोजन केलं जातं. गेली कित्येक वर्षे या ठिकाणी जामसंडे व्यापारी संघ, जामसंडे ग्रामस्थ, महिला वर्ग यांच्या वतीनं या ठिकाणी शोभायात्रेचं आयोजन केलं जातं आणि अशा पद्धतीचं आयोजन देखील आज या ठिकाणी करण्यात आलं आहे. आणि या आयोजनाच्या निमित्तानं या शोभायात्रेचा शुभारंभ या ठिकाणी श्री विष्णुदेव या ठिकाणी श्रीफळ फोडून माजी आमदार अजितराव गोगटे यांच्या हस्ते करण्यात आला. गोगटे साहेब, एकंदरीत ही मराठी नववर्षाची सुरुवात आणि आजची शोभायात्रा या निमित्तानं आपण जनतेला काय संदेश द्याल?
आज हिंदू नववर्ष दिन म्हणजेच गुढीपाडवा आज दिवस आहे. अत्यंत नवीन हिंदू वर्षाची आज सुरुवात झाली, चैत्रशुद्ध प्रतिपदा आहे आणि आज आपण पाहता, टीव्हीवर सुद्धा पाहता, सर्वत्र सगळीकडे आज मोठ्या उत्साहाने आणि जल्लोषाने हे शोभायात्रा काढतायत. तिकडे सगळीकडे आज सकाळच्या होत आहेत. आमच्याकडे जरा या सगळ्यांच्या घरोघरी सण असल्यामुळे आम्ही हा दरवर्षीप्रमाणे संध्याकाळची शोभायात्रा काढतो, स्वागत यात्रा काढतो. आणि माझ्यासोबत ह्या व्यापारी संघाचे राजू पाटील, प्रवीण जोग, आमचा कुलकर्णी आणि हे सगळे सहकारी आहेत. ह्या सगळ्यांनी हे खरं म्हणजे अचानक अचानक म्हणजे एक दोन दिवसातच त्याचं व्यवस्थित त्याचं नियोजन फार करता आलेलं नाही, तरीसुद्धा एका कमी वेळेचा ह्या सगळ्यांना कळवून सुद्धा आज चांगला उत्साहाने सगळं या ठिकाणी जमा झालेत आणि ही शोभायात्रा, ही स्वागत यात्रा या ठिकाणून दिर्बादेवीपर्यंत जाणार.
निश्चय आपल्या पारंपरिक महाराष्ट्रीयन गणवेशात या ठिकाणी संपूर्णपणे या महिला वर्ग, पुरुष या ठिकाणी दाखल झाले आहेत आणि या शोभायात्रेला आता सुरुवात होणार आहे. आपल्यासोबत आहेत व्यापारी संघाचे अध्यक्ष पाटील आपण काय सांगाल?
जामसंडे शहर व्यापारी संघटना आणि जामसंड्यातील ग्रामस्थ मंडळ यांच्या वतीने हा नववर्षाचं, हे हिंदू नववर्षाचं हे स्वागत आपण मोठ्या आनंदात आणि मोठ्या जल्लोषात करत आहोत. आणि ही पूर्वीपासून इथले परंपरा आहे शोभायात्रेची आणि हा marathi संस्कृती, marathi भारतीय परंपरा ही आपण जोपासना करायची आहे, याच उद्देशाने हा कार्यक्रम आम्ही दरवर्षी पद्धतीने हा आम्ही साजरा करतो. या दिनानिमित्त सर्वांना, ग्राहकांना आणि सर्व ग्रामस्थांना आमच्या लाख लाख शुभेच्छा.
निश्चितपणे हिंदू marathi नववर्षाची सुरुवात ही गुढीपाडव्याने सर्वत्र उत्साहात होत असताना या ठिकाणी आपण पाहू शकतो आज सायंकाळी या नववर्षाचं स्वागत करण्याकरता या ठिकाणी महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आपल्यासोबत आहेत प्रवीण जोग.
शुभेच्छा.
चांगला उपक्रम.
हा एकंदरीतच जामसंडे व्यापारी संघटना आणि ग्रामस्थांनी मिळून केलेला चांगला उपक्रम आहे आणि या उपक्रमाला मी शुभेच्छा देतो आणि सर्व हिंदू बांधवांना या गुढीपाडव्याच्याही शुभेच्छा त्या निमित्ताने देतो.
सोबत या ठिकाणी नगरसेविका तन्वी चांदोस्कर आहेत. चांदोस्कर मॅडम, एकंदरीत हा नववर्ष स्वागताचा जो सोहळा आहे याबद्दल आपली प्रतिक्रिया काय आहे?
प्रथम आपण सर्वांना हिंदू नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे आपली परंपरा टिकून राहण्यासाठी, हिंदू सण साजरा करण्यासाठी आणि आपण हिंदू बांधव कोणत्या तरी निमित्ताने एकत्र मिळण्यासाठी हे एक कारण आहे की देवगड आपल्या जामसंडेमधले व्यापारी बंधू हे आणि ग्रामस्थ आम्ही सगळेजण मिळून ही आपली एक दिंडी म्हणूया आपण एक साजरी करतो आहोत. आपण सगळेजण शोभायात्रेमध्ये आज सामील झालो आहोत. आता थोडंसं ऊन आहे, थोड्या वेळाने इथले ग्रामस्थ येतील आणि तुम्ही थोड्या वेळाने पाहाल की किती आनंदपूर्ण आणि जल्लोषमय ही रॅली आहे. आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या आमच्या सर्वांतर्फे खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
निश्चितपणे या ठिकाणी ऐन उन्हाळ्यात देखील अशा पद्धतीच्या स्वागत यात्रेत मोठ्या प्रमाणात महिला भगिनी, त्याचप्रमाणे पुरुष बांधव, व्यापारी बांधव मोठ्या संख्येने सहभागी होतात आणि अशाच पद्धतीचे चित्र यापुढील शोभायात्रेत आपल्याला पाहावयास मिळणार आहे. आपण पाहिलं की या ठिकाणी महिला भगिनींनी आमच्याशी संवाद साधला आणि अशा पद्धतीची या शोभायात्रेला सुरुवात लेझिम आणि ढोल ताटक्यांच्या पथकाच्या तालावर ही शोभायात्रा या ठिकाणी सुरुवात होणार आहे. या ठिकाणी शालेय विद्यार्थी मोठ्या प्रमाणात महिला वर्गही सहभागी झाला आहे आणि विशेषतः प्रामुख्याने महाराष्ट्राचे पारंपरिक गणवेश आहे, वेशभूषा आहे, त्या वेशभूषेत या ठिकाणी बाल विद्यार्थ्यांपासून अगदी महिलांपर्यंत मोठ्या संख्येने महिला सहभागी होत आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.